Smart Ahmednagar News.
गेल्या काही दिवसात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, घरांचं तसेच जनावरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. यासोबतच काही ठिकाणी जीवितहानी आणि वित्तहानीही झाली आहे. या संकटकाळात बळीराजाच्या आणि आपत्तीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी समाजाच्या सर्व स्तरातून सहकार्याचा ओघ सुरू झाला आहे. आज पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे आयोजित कार्यक्रमात पूरग्रस्तांच्या मदतीसाठी साधना सहकारी बँक हडपसर यांच्या वतीने पंचवीस लाखांचा तसेच प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष व नगरसेवक अजित घुले यांनी एक लाख अकरा हजार एकशे अकराचा कै रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठानतर्फे एक लाखांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीत देण्यासाठी माझ्याकडे सुपूर्द केला. याशिवाय हडपसर विधानसभा मतदारसंघाचे यावेळी शिक्षक सेल अध्यक्ष लालासाहेब खलाटे, अजिनाथ भोईटे, अमित कांबळे यांनी प्रत्येकी अकरा हजार रुपयाचा धनादेश सुपूर्द केला. राज्यात आलेल्या अभूतपूर्व नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर बळीराजाला पुन्हा सक्षमपणे उभं करण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. सामाजिक उत्तरदायित्वाची भावना जपत विविध संस्था, संघटना आणि व्यक्तींनी दिलेल्या आर्थिक मदतीबद्दल सरकारच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. प्रतिनिधी अशोक कुंभार.